हम छाया में इसकी सुस्ताते, परोपकार का पाठ सिखाते.
अंशू अजून अडकलाय. कशात अंशू अडकलाय? <laughs> हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर मी एकदम तुम्हाला तयारी वगैरे केलेली दिसत असेल तर मी आत्ता चाललेले आहे खाली. तर मी खाली चालले, मार्केटमध्येच चालले आहे आणि भाजी वगैरे काय नाही आणायची, बघू चांगली असेल तर आणेन, नाही तर असेच चालले. आणि थोडंसं काम आहे म्हणून पण. तर आणि इकडे बसला आहे नील, तर त्याच्या आज एक्झाम संपली आणि आता काय उद्या सुट्टीच आहे आणि नंतर पुन्हा शाळा चालू होणार आहे, कारण प्रॅक्टिकल वगैरे आहे. मी आणि नील आणि अंश आम्ही तिघं पण चाललो आहे. तर आज मी यांना पाणीपुरीची पार्टी देणार आहे. तर आता वाजलेत सहा आणि एका तासामध्ये जाऊन यायचं आहे. तर पाणीपुरी खूप दिवस झालं खाल्ली नव्हती आणि आज काय एकदम असं झालं की पाणीपुरी खाऊशी वाटली म्हणून मग नील, मी आणि अंशू आम्ही तिघं पण जाणार आहे. आणि तो तर पहिलाच खाली गेला आहे, आता तो खेळायला गेला आहे, पण बघू त्याला विचारून येतोय की नाही. मग मग बघूया आता अजून खाली जाऊन त्याला विचारते, आला तर आला, पण तो येईलच असं मला वाटते. आणि तर चला आता सहा वाजले, सात वाजेपर्यंत तरी एका तासामध्ये जाऊन येईन आणि बघूया भाजी वगैरे चांगली भेटली तर घेणार, नाही तर मग नाही घेणार. तर आज खास करून आमचा डे आहे <laughs> आणि खास करून आज आमचा डे आहे असं म्हणायला पाहिजे, कारण आज आम्ही मस्त मज्जा करायला चाललो आहे. तिघं पण खाली तर खूप दिवस झाला आम्ही गेलोच नव्हतो. आता फक्त हे नाही आहेत, नाहीतर मग आम्ही असं तिघं वगैरे कुठं जात नाही, एवढी आम्हाला मज्जा येत नाही, त्यांना घेऊनच जातो. आम्हाला चौघांना जायलाच बरं वाटतं, पण येतो त्या गोष्टीचा. पण ते गेलेत आता कामाला, तर मग आम्हीच तिघंच चाललो आहे. चला आता जास्त वेळ नाही घेत, कारण की करेक्ट सहा वाजलेत आणि गरम पण आता खूप व्हायला लागले. फॅन स्लो केला की बघायलाच नको. तर चला.
तर मी सात वाजताच आले आणि सहाला गेले होते, एक तास लागला, सात वाजता आले. नील पुढे आला होता आणि जरा पाणीपुरी वगैरे खाल्ली, थोडी मार्केटमध्ये गेले आणि फुलं वगैरे घेतली. तुमच्याबरोबर थोडंसं शेअर केलंच मी. आणि बटाटे वगैरे घेतले, बटाटे संपले होते. बटाटे, केळी आणि फुलं आणि अजून काहीतरी दही वगैरे घेतलं आणि ते घेऊन मग आम्ही जरा थोडंसं फिरलो फिरलो म्हणजे तेच बघत होतो भाजी कुठे चांगली भेटते का वगैरे. पण मला काय एवढी भाजी नाही आवडली, मग मी काय भाजी वगैरे काय आणलं नाही, फक्त बटाटे आणले आणि बस तेवढंच फुलं वगैरे हे ते आणलं. तर मग हळूहळू येत येत आपलं रमत गमत आलो आणि सात वाजेपर्यंत आलो. नंतर देवाला दिवाबत्ती वगैरे झाली. तर बराच वेळ झाला, सात वाजता दिवाबत्ती वगैरे झाली, सगळं काय झालं. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेनऊ. तर काय झालं, सकाळी स्वयंपाक जेव्हा मी बनवला तर चपात्या वगैरे पण जास्त झाल्या होत्या, थोडीशी कणिक जास्त मळली गेलेली, त्याच्यामुळे काय चपात्या पण जास्त झाल्या. तर मी शक्यतो कणिक जी आहे ती फ्रीजमध्ये ठेवतच नाही आणि तर मग मी सगळ्या चपात्या सकाळीच बनवून टाकल्या. तर चपात्या पण शिल्लक आहेत आणि भात पण सकाळी केलेला, तर भात पण बऱ्यापैकी भरपूर आहे. तर आणि सकाळची भाजी पण थोडीशी आहे, तर मग पातळ भाजी आहे. मी आत्ता फक्त पनीर भुर्जी बनवणार. तर मग सगळं साहित्य वगैरे काढून ठेवले, अजून काय ते आले नाहीत कामावरून आणि सव्वा दहा साडेदहाला येतील.
नाही, नंतर काढणार आहे.
तर मग पनीर भुर्जी बनवायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि मुलं इकडे ड्रॉइंग करतायत, तुम्हाला मी ड्रॉइंग पण दाखवते.
काढणार नंतर.
तर आता नील तर फ्री झाला आहे, त्याची एक्झाम संपले, पण प्रॅक्टिकल अजून बाकी आहे. आणि अंशू अजून अडकलेला आहे, अंशू अजून अडकला आहे. कशात अंशू अडकला आहे?
oral.
<laughs>
oral.
ओरलमध्ये. अजून अंशूची उद्यापासून उद्यापासून स्टार्ट आहे ना बाळा ओरल?
परवा.
हां, आणि उद्या काय?
Work experience.
जरा जोरात बोल ना, म्हणजे ऐका येईल. जोरात बोल ना जरा. अरे वाजवू नको, जोरात बोलायला सांगितले तू वाजवतोय. बघून.
उद्या वर्क एक्सपिरियन्स आणि परवा oral.
होय, पोएम पाठ झाली ना? आता मी घेणार आहे म्हणून. आता किती वेळ झाला? दोन तास झाले ना?
दीड
दोन तास झाले. आता होतच आलेत की दोन तास, थोडेच राहिलाय आता.
दीड दीड
सरळ दाखव ना पेपर, वारली पेंटिंग तुझी. हम्म, अजून बाकी आहे ना बनवायची?
कलर भरतोय चालू.
हम्म. हे
काढायची मला मला दाखवत पण नाही.
काढून देत नाही मला.
काढ ना तू बघून.
दिसतच नाही. असं हात घेतोय आणि काढतोय, सगळे करतोय.
तो पूर्ण पेंटिंग करणार आहे आणि नंतर मग तुला देणार आहे. ते बघून तू काढ. हा, तुझ्यासाठीच बनवतोय ना?
दाखव तरी पाहिजे ना.
अरे दाखवणार आहे, पूर्ण तरी होऊ दे, अजून ती पूर्ण पण नाही झालेली. का कांदा
का?
मग काय बुन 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 करतेस. त्या कांदा कसा कापल्याच्या नंतर डोळ्यांना चंत करतो, झिनझिन झिनट, तसं तुझं चाललंय किरकिऱ्या. तर तू पोएम पाठ केलेत ना, त्या आता मला बोलून दाखव. मगाशी बोलला होतास, बरोबर होत्या. आता बघू, दोन तास झाले कंप्लीट, तुझ्या लक्षात आहे की नाही बघते, नाहीतर तू काय करणार मग परवा ओरलमध्ये. तर चल स्टार्ट कर, कोणती पण पोएम बोलायला सुरुवात कर.
होणार.
दोन केल्यात ना हिंदीच्या, तर कोणती पण सुरुवात कर, बोल.
हम्म. सुंदर सुंदर पंख फैलाकर मैं नाचता जंगल जंगल, सिर पर कलंगी आंखें छोटी, सिर को वर्षा के आने पर मनमोहक में नाच दिखाता, सबको खुश कर मैं जाता, रंगी बिरंगी पंख रंगी बिरंगी पंख दिखलाऊं, राष्ट्रीय पक्षी में खेला.
दुसरी बोल.
हरे भरे ये पेड़ भरे, हरदम रहते ये खड़े, बारिश में ये खूब नहाते, डाली डाली फूल खिलाते, डाली डाली फूल खिलाते, तेज धूप में तेज धूप से हमें बचाते, मीठे फल ये हमें खिलाते, हम छाया में इसकी सुस्ताते, परो परोपकार का पाठ सिखाते.
झालंय की पाठ झाली? बघू.
सारखी ड्रॉइंग काढत नाही.
वारली पेंटिंग खरोखर वारली र. <laughs>
वाकडी पेंटिंग.
धन्यवाद.
छान काढलीस असं मी तुला म्हणते रे.
काय? हा नको म्हणू.
एवढं छान छान ड्रॉइंग काढायचं, इतकं भारी मस्त काढायचा, सगळं आता डोक्यावरूनच गेलंय त्याच्या, है ना?
काढायला नाही आवडत. हे काय, हे पण चांगलंच आहे.
मग मग
डोक्यात आहे. कंटाळा येतो मला काढायला.
हम्म, तुझं व्याप वाढलंय का?
मग काय?
वारले पेंटिंगला तू वारवून टाकलं. आता तू काढ जा.
आता मला वारली पेंटिंग
तुला काढायची का नाही उद्या? जा तू हे कर, जा प्रॅक्टिस कर जा.
मी काढतो उद्या हात काढेल.
अरे काढ ना ड्रॉइंग.
काढतो उद्या.
ते आता तो काय हा ड्रॉइंग नाही काढणार, त्याच्या डोक्यात आहे ती ड्रॉइंग काढणार तो.
बच्चा तुमसे ना हो पाएगा.
क्यों नाही होएगा, जरूर हो जाएगा.
तर तुम्हाला स्टॉप केलं.
तर आता ह्यांचं असंच चालू राहणार. आणि मला बनवायची आहे पनीरची भुर्जी, पण मी पनीर जरा पाण्यात टाकून ठेवले, तर थोड्या वेळाने अजून पाच दहा मिनिटानंतर बनवेन. आणि सकाळी लवकर उठायचं आहे चार वाजता, अजून लवकर झोपलं पाहिजे. आणि तर आता व्हिडिओ पण मी इकडेच एंड करते. तर मग चला, सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नाही त्यांनी, आणि बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. तर आणि जे मागचे व्हिडिओ बघितले नाहीत ते पण व्हिडिओ बघा. आपले व्हिडिओ आहेत ते रोज दुपारी तीनला येतात, तर बघायला अजिबात विसरू नका. तीनला व्हिडिओ हा आपला येतोच आणि डेली येतो. तर चला मग उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.